हॅलो, हा रजनीकांत का? हो माहिती आहे माहिती आहे मला. हा कसं ओळखलं? अरे भाऊ फोन स्विच ऑफ होता तुझा म्हणून ओळखलं. हा ठेव फोन, चल.
आले मोठे रजनीकांतचे फॅन.
अगं मित्राचा फोन होता पिंट्याचा.
माहिती होतं मला, तरीच म्हणलं फोन स्विच ऑफ आहे, रजनीकांतच असणार.
हा. काय झालंय, ते वर्क फ्रॉम होम करतोय ना आपल्या कंपनीमध्ये, तर तो त्यांनी त्याच्या बॉसला विचारला की माझी बायको माहेरला गेली, ती तिथं जाऊन परत मला भांडते, मग ते वर्क फ्रॉम होम मध्ये धरायचंय का, म्हणजे पे अवॉर्ड मिळण्यासाठी.
हा हम्म. हम्म. हो, मग काढूनच टाकलं का कामावरनं?
कामावरूनच काढले म्हणूनच फोन केलता.
बरे ते जाऊ द्या, तुमच्या मित्रांचा काय गोंधळ घालायचा ते घाला. पण हा ऐका, उद्या ना आपल्या बिल्डिंग मध्ये एक पूजा आहे, तिथं मला नाव घ्यायला लावतील उखाणा.
कुठं?
आपल्या आहे एक पूजा बिल्डिंग मध्ये, तर मला उखाणा घ्यायला लावतील.
हा बर बर हा.
मला जरा एक दोन उखाणे सांगा बरं तुम्ही पटकन.
जबरदस्त उखाणा आहे माझ्याकडे, जबरदस्त.
हा सांगा, मी पण पाठ करून टाकते.
ऐक, लक्षात ठेव, लक्षात ठेव. हा, ज्वारीचं पोतं सुईने उसवलं.
हम्म.
हा, ज्वारीचं पोतं सुईने उसवलं आणि बायकोने माझ्या मला पावडर लावून फसवलं.
हा, हे एक काम सांगितलं तर धडाचं नीट करायचं नाही. असला उखाणा घेतं का कोण माणसांच्यात?
बेस्ट उखाणा आहे, बेस्ट. तू घेऊन बघ.
जाऊ द्या, तुमच्या बरोबर आहे ना, काही तुमच्याकडून काहीच अपेक्षा करणं चुकीचंच आहे माझं. ते जाऊ द्या, तुमच्या नादी लागणं चुकीचं आहे.
हा.
काय प्लॅन आहे तुमचा?
अगं तोच प्लॅन जो तुझा आहे, दीड जीबी डाटा एकशे नव्याण्णव रुपये.
काय या माणसाला तर जोक सुचतात काय माहिती. अहो मी जेवणाविषयी विचारते,
अरे अरे वाढ वाढ वाढ, चल चल वाढ वाढ, हात धुतो मी लगेच.
सतत जोक जोक करत बसायचं
तुझं काही नेट बंद आहे का ग?
का हो?
तुला मी भाजी वाढ म्हणून मेसेज केला होता, ते अजून भाजी नाही वाढली काय?
चालू करते चालू करते. हे घ्या भाजी. नुसतं खाणं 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 चाललंय. जरा डायटिंग बिटिंग करावं, किती वजन वाढलंय ते.
अगं डायटिंग चार दिवस झाले डायटिंग करत होतो, पण माझ्या आयुष्यात चार दिवसांनी हापूस नावाची मेंढका आली आणि माझी तपश्चर्या भंग झाली.
हा
No dieting.
हम्म, तपश्चर्या भंग व्हायला काय तुम्ही काय विश्वमित्र आहे का? झालाय भोपळा.
का भोपळा लग्न ठरवताना दिसला नाही का भोपळा का कोण आहे?
कसं दिसणार?
का
दिसायला तर पाहिजे ना मला.
का तुमच्या काय गावात लाईट गेली होती काय?
लाईटी होत्या चांगले, मोठे मोठे हॉलिजन होते, पण
हॉलिजन असून मी दिसलो नाही.
No, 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 no.